पुण्यातून एक हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. पिंपरी चिंचवडमधील राम स्मृती सोसायटीमध्ये 12 वर्षाचा अमेय फडतारेंचा लिफ्टमध्ये अडकून दुर्दैवी मृत्यू झालाय. 2014 साली बांधलेल्या या इमारतीतील लिफ्ट जुनी आणि असुरक्षित होती. लिफ्टमध्ये खेळत असताना अमेयचे पाय लोखंडी स्टँडिंग डोअरमध्ये अडकले आणि लिफ्ट सुरू झाली. लोकांच्या नजरेसमोर अमेय पडला होता. चेहरा चौथ्या मजल्यावर, तर पाय अडकले. मदतीसाठी त्याचा आक्रोश होता. आई वडिलांचे असहाय्य प्रयत्न, पण अग्निशमन दल पोहोचण्याआधीच अमेयने जीव गमावला. ही घटना इतर सोसायटींसाठी जागं करणारी आहे. जुनी लिफ्ट तपासून घेणे, मुलांना लिफ्टमध्ये खेळू न देणे ही काळाची गरज आहे.
दिघी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चऱ्होली फाट्याजवळ राम स्मृती सोसायटीमध्ये काल दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी 11 वर्षीय अमेय साहेबराव फडतरे हा मुलगा लिफ्टच्या दरवाजामध्ये अडकलेला होता. त्याला अग्निशामक दलाच्या मदतीने जखमी अवस्थेत बाहेर काढून हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं. डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलेलं आहे. त्या अनुषंगाने दिघी पोलीस स्टेशनला अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून इतर सर्व बाबी आणि तांत्रिक मुद्द्यांचा तपास दिघी पोलीस स्टेशन मार्फतीने करण्यात येत आहे.
अमेय परत येणार नाही, पण इतरांचे प्राण वाचवण्यासाठी आपण आता तरी जागं होणार का?